नमस्कार बहिणींनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. बातम्यांमध्ये पण बहिणींनो हे अपडेट आलेले आहे, तुम्हाला पुरावा पण दाखवणार आहे याबद्दल. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांना कोणते डॉक्युमेंट लागणार आहे याच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे बहिणींनो. इतक्या दिवस बहिणींनो फक्त मी तुम्हाला सांगत होतो, पण आता बातम्यांमध्ये पण आलेलं आहे कोणत्या बहिणीला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. ठीक आहे बहिणींनो, ज्या बहिणीची केवायसी नाही झालेली, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, तिच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणींनो, ही अपडेट आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांच्याकडूनच आलेले आहे. तसेच सतराव्या हप्त्याबद्दल पण एक मोठे अपडेट आलेले आहे आणि मुदत वाढसाठी पण एक अपडेट आलेले आहे. सगळे प्रश्न बहिणींनो मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या बहिणीने केवायसी करताना चुकवलं आहे, ज्या बहिणीची केवायसी चुकलेली आहे, ज्या बहिणीने वडिलांच्या किंवा पतीच्या ऐवजी भावाचा आधार कार्ड दिला आहे, ज्या बहिणीने बहिणीचा आधार कार्ड दिला आहे, ज्या बहिणीने आईचा आधार कार्ड दिला आहे, त्या बहिणीने केवायसी चुकवली आहे, तर त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. मी तुमच्यासाठी पण सरकारला मागणी करणार आहे. बऱ्याच बहिणीने केवायसी चुकवली आहे तर त्यांच्यासाठी पण मी सरकारकडनं मागणी करणार आहे. त्यांना पण एक एडिटचा ऑप्शन साठी सरकारला मागणी करणार आहे. ठीक आहे बहिणीनो, ज्या पण बहिणीने चूक केली आहे केवायसी करताना, त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगून, जिल्ह्याचं नाव सांगून काय चूक केली ते सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांच्यासाठी काय अपडेट आलेले आहे बहिणीनो तुम्हाला इथं दिसत असेल. मोठ्या अक्षरात काय लिहिलेलं बहिणीनो तुम्हाला इथं दिसत असेल, लाडकी बहीण योजना सर्वात मोठे अपडेट, ई केवायसी मुदतवाढ निश्चित आणि पती वडिलांचे नाव नसल्या नसलेल्या महिलांचा मार्ग मोकळा, लाडकी बहीण महाराष्ट्र ई केवायसी. हे बघा बहिणीनो, मोठ्या अक्षरात ही हेडलाईन दिलेली आहे. आणि आता पहिला प्रश्न काय बहिणीनो तुम्हाला इथे दाखवतो मी. बहिणीनो पहिला प्रश्न बघा इथे दिलेला आहे, या बातमीमध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे बहिणीनो, पती किंवा वडिलांचे नाव नाही या समस्येवर कायमस्वरूपी उपाय. बहिणीनो कायमस्वरूपी उपाय सांगितलाय बघा. लेख लाडकी योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेत अनेक महिलांना आधार कार्डवर किंवा इतर कागदपत्रामध्ये पतीचे किंवा वडिलांचे नाव बंधनकारक असल्याने अडचणी येत होत्या. विशेषतः विधवा, घटस्फोटित आणि एकल मातांसाठी ही मोठी समस्या होती. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र केवायसी. ठीक आहे बहिणीनो, आता हे बघा खाली काय लिहिलेलं, मागणीला यश भेटलं आहे बरोबर. आणि नवीन पर्याय काय दिलेला आहे, योजनेच्या वेबसाईटवर लवकरच एक नवीन पर्याय उपलब्ध केला जाईल. ठीक आहे बहिणीनो, अपलोड करण्यासाठी सुविधा या पर्यायामुळे महिलांना त्यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट आणि घटस्फोटाचे अधिकृत कागदपत्र म्हणजे डिवोर्स पेपर अपलोड करण्याची सुविधा मिळणार आहे. परिणाम यामुळे केवळ कागदपत्रातील तांत्रिक त्रुटीमुळे लाभापासून वंचित राहत असलेल्या लाखो पात्र महिलांचा मार्ग मोकळा होईल. हे बघा बहिणीनो, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर बहिणीनो त्यांनी काय सांगितलेलं आहे, ज्या बहिणीचे वडील नाहीये, पती नाहीये, त्या बहिणीने हे कागदपत्रे गोळा करून ठेवायचे आहे. जेव्हा पण ई केवायसी वर काही अपडेट आलं लगेच बहिणीनो अपलोड करून खटाखट ई केवायसी आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, जेव्हा पण हा ऑप्शन येईल तुम्हाला बहिणीनो आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कळवलं जाईल कशी ई केवायसी करायची, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सर्वात आधी आपल्या युट्यूब चॅनलवर सांगणार आहे. तर बहिणीनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो अजून एक महत्वाचा दुसरा प्रश्न ते पण मी तुम्हाला दाखवतोय, इथं दिसत असेल तुम्हाला बहिणीनो. ह्याच बातमीमध्ये बघा अजून एक आलेला दुसरा प्रश्न, तातडीने करावायची तयारी. ज्या महिलांना महिलांना नवीन पर्यायाचा लाभ होणार आहे त्यांनी त्वरित खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. हे बघा काय लिहिलेले, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट, घटस्फोटाचे अधिकृत कागदपत्र आणि त्यांनी अजून एक दिलेलं नाहीये बहिणीनो, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र त्यांनी अजून एक द्यायला पाहिजे होतं, त्यांनी फक्त पतीचं दिलेलं आहे आणि घटस्फोटाचे दिलेलं आहे. पण बहिणीनो तुम्ही वड ज्या बहिणीचे वडील नाही त्या बहिणीला पण वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र लागणारच आहे, डेथ सर्टिफिकेट लागणारच आहे. म्हणून तीन कागदपत्र आहे बहिणीनो, वडिलांचं डेथ सर्टिफिकेट, पतीचं डेथ सर्टिफिकेट आणि घटस्फोटाचे डेथ सर्टिफिकेट. ठीक आहे बहिणीनो, तर ही कागदपत्र जमा करून ठेवायची आहे प्रत्येक बहिणीने. नाही, ज्या बहिणीचे वडील वारले त्या बहिणीने वडिलांचं डेथ सर्टिफिकेट जमा करून ठेवायचे, ज्या बहिणीचे पती वारले त्या बहिणीने तिच्या पतीचा डेथ सर्टिफिकेट जमा करून ठेवायचे आणि ज्या बहिणीचा घटस्फोट झालाय त्या बहिणीने घटस्फोटीचा जे काही कागदपत्र आहे ते जमा करून ठेवायचे. ठीक आहे बहिणीनो. तसेच खाली टीप बघा काय लिहिलेली आहे, लवकर वेबसाईटवर हा पर्याय उपलब्ध झाल्यावर तुम्हाला ही कागदपत्रे अपलोड करावी लागतील. म्हणजे तुम्हाला ही डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, त्यामुळे बहिणीनो हे गोळा करून ठेवायचे आहे. बऱ्याच बहिणींना बऱ्याच बहिणीकडे हे डॉक्युमेंट असतात पण त्यांनी कुठे ठेवले त्यांना हे लक्षात नसतं. तर बहिणीनो या काळजी घ्यायची आणि लवकरात लवकर हे करून घ्यायचे. तसेच सतराव्या हप्त्याबद्दल एक अपडेट आलेले आहे बहिणीनो, तुम्हाला दाखवतो मी. सतरावा हप्ता कधी जमा होणार? लेख लाडकी योजनेचा सतरावा हप्ता पात्र महिलेची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच वितरित केला जाईल. ही एक अपडेट आहे बहिणीनो, म्हणजेच ई केवायसी झाल्यावरच तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार आहे. तसेच एकदा ई केवायसी मुदतवाढीची अधिकृत घोषणा झाली आणि एकल महिलांसाठीचा नवीन पर्याय वेबसाईटवर उपलब्ध होऊन त्याची प्रक्रिया पूर्ण झाली की त्यानंतर हप्त्याचे वितरण सुरू होईल. ठीक आहे बहिणीनो. आणि अजून काय दिलेलं आहे, सर्व तांत्रिक राष्ट्र प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता जमा होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. हे बघा बहिणीनो, सतराव्या हप्त्याची लेटेस्ट अपडेट आहे बहिणीनो, म्हणजेच ई केवायसी झाल्यावरच तुम्हाला हप्ता भेटणार आहे आणि ई केवायसीची ही प्रक्रिया पूर्ण संपल्यावर लगेच सतराव्या हप्त्याच्या वितरणास सुरुवात होणार आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि यांनी हे पण सांगितलेलं आहे नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा सतरावा हप्ता जमा होईल. ठीक आहे बहिणीनो. तर या काही अपडेट होत्या तुमच्या तुमच्यासाठी. तर बहिणीनो अशाच लाडकी बहीण योजनेचा अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्वपूर्ण ठरला असेल तर बहिणींनो आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे. ज्या बहिणीला या गोष्टीची जाणीव नाही त्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे बहिणींनो. आणि ज्या बहिणीने केवायसी चुकवली आहे त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि काय चुकवलं आहे ते पण सांगायचं आहे. ठीक आहे बहिणींनो.